नमस्कार, मी Yogita Mali. माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. मी आज बनवला आहे तोरणाला लावणारा गणपती. हा गणपती मी एकदम सोप्या पद्धतीने बनवला आहे आणि तो कोणीही बनवू शकेल. चला तर बघूया आपण हा गणपती कसा बनवायचा ते. मी इथे केशरी कलरची उलन घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोणत्याही कलरच्या उलननी गणपती बनवू शकता. चला तर बघूया आपण. आता इथे आपण गणपती करण्यास सुरुवात केली आहे. आता मी इथे आडा घालून घेतलेला आहे. आता मी अशा एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात साखळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या सहा साक सात साखळ्यांचा मी एक गोल राऊंड रिंग बनवणार आहे. हे बघा अशा पद्धतीची. आता इथून त्याच्यावर चढवण्यासाठी मी आता इथून तीन साखळ्या घेते वरती, म्हणजे आपलं खांब दोन तीन तीन साखळ्या घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला असे खांब घालत जायचे आहेत अशा पद्धतीने. त्या साखळीला पण आपल्याला खांब धरायचे आहेत. तीन झालेले आहेत. आपला हा चौथा खांब चालू आहे. चार पाच सहा सात आठ, हे बघा अशी गोल रिंग बनवायचे. नऊ दहा आणि हा एक अकरा आणि हा बारा. एकूण बारा खांब घातलेले आहेत मी सात साखळीच्या राऊंडमध्ये. आणि जिथे आपण तीन साखळीने चढवून घेतलेलं आहे त्या तीन साखळीच्या मध्ये घालून आपल्याला इथे स्लिप टिच घ्यायची आहे. आता हा एक राऊंड तयार झाला आहे. आता वरी तीन साखळ्या घेऊन दुसरा राऊंड घालूया. आता त्या ज्या ठिकाणी तीन साखळ्या घेतल्या त्याच ठिकाणी हा मी दुसरा खांब घालते. या ठिकाणी आता दोन खांब झालेले आहेत. आता प्रत्येक ठिकाणी मला मला प्रत्येक खांबावर दोन खांब घ्यायचे आहेत, म्हणजे बाराच्या ह्याच्यावर चोवीस खांब होतील आपले. आता प्रत्येक ठिकाणी मी दोन दोन खांब घेत जाणार आहे. हा पूर्ण राऊंड आपला दोन दोन खांबाचा असेल. प्रत्येक हा राऊंडवर त्या बारा खा खांबावरती आपल्याला दोन दोन खांब घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे पूर्ण राऊंड मी बनवून घेते. हा बघा आपला दोन दोनचा खांब घालून आपला हा राऊंड तयार झालेला आहे. आता जिथे तीन साखळ्या घेतल्या आपण तिथे आता स्लिप टिच घेऊ. हे असं मोजून घ्या, बारा झालेले आहेत आपले. दोन दोन खांबाचे बारा घर झालेले आहेत. आता इथे स्लिप टिच मारून घेऊ.
आणि परत आता तीन खांब घेऊन वर चढवूया. एक दोन तीन. आता हा <clears throat> तिथे दुसऱ्या पु-, पुढच्या खांबामध्ये मी हा खांब घेते एक आणि त्याच ठिकाणी दुसरा. आता पुढच्या ह्याच्यामध्ये एक खांब. आता मला एका ठिकाणी एका खांबावर एक आणि एका खांबावर दोन असे एक आणि दोनचे खांबाचा राऊंड बनवायचा आहे. आता हा एक घेतला. आता पुढच्या खांबामध्ये एक दोन खांब घेणार मी. हे बघा असे दोनचे आहे. आता पुढच्या ह्याच्यावर खांबावर एकच, त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने दोन. हे राऊंड आपल्याला दोन एक दोन एकचा करायचा आहे. हे बघा हे पूर्ण राऊंड आता दोन एक दोन एकचा बनवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने आपली झालेला आहे रा तिसरा राऊंड दोन एक दोन एकचा. आणि जिथे तीन साखळ्या आहेत ते स्लिप स्टिच मारून आपलं आता हा गोल राऊंड तयार झाला. आता मी इथे तोडत नाही. आता इथं आपण गणपतीचा कान बनवू. तीन साखळ्या घेऊन मी वर चढवले आणि ज्याच ठिकाणी साखळ्या घेतल्या त्याच ठिकाणी मी दुसरा खांब घेते. म्हणजे या ठिकाणी दोन खांब घेतले एका खांबावर, पुन्हा दुसऱ्या खांबावर दोन खांब म्हणजे दोन, परत तिसऱ्या खांबावर दोन खांब, असे एकूण सहा घ्यायचे म्हणजे सहा सहा बारा. मग एका खांबावर दोन दोन खांब घेते, एका खांबावर दोन दोन खांब घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा एकाच ठिकाणी एका एका जागी दोन दोन ब-, खांब घेतले मी. हे दोन तीन चार झालेले आहेत. आता हा पाचव्या ह्याच्यामध्ये दोन खांब आणि हे सहाव्या खांबावर दोन खांब. आता एकाच ठिकाणी मी हे दोन दोन खांब घेतलेले आहेत, त्याच्यावरती आता ही एक साखळी घेऊन वळवून घ्यायचं आपल्याला. हे बघा दोन तीन चार पाच सहा, दोन दोन खांबाचे एक साखळी घेतलं आणि आता हे वळवून घेऊया आपण. आणि आता प्रत्येक खांबावर एक एक खांब घेत जायचे, बारा खांबावर खांब, कारण गणपतीचा कान असा पसर दिसला पाहिजे व्यवस्थित. आता प्रत्येक ह्याच्यावर मी एक एक खांब घेत जाते. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि हा एक शेवटचा जिथे साखळी घेतली तिथे एक हा बारावा खांब साखळी घेऊन आता हा कट करून घेऊया आपण. हा आपला गणपतीचा एक कान तयार झालेला आहे. या ठिकाणी अशी गाठ मारून घ्यायची आणि हा उरलेला धागा कट करून टाकायचा. आपला हा गणपतीचा कान तयार झालेला आहे.
हे बघा, आता गणपतीच्या कान जिथे खांबावर घेतले तो तिथून पुढचे तीन खांब सोडायचे आहेत आपल्याला आणि चौथ्या खांबामध्ये आता ही गाठ मारून घ्यायची आहे. आपण मध्ये तीन खांब सोडलेले आहेत आणि चौथ्या खांबावर ही गाठ मारून घेतलेली आहे. आता ह्या आपण गणपतीचा मुकुट बनवणार. वरचा टोप तीन साखळ्या घेऊन वर चढवायचा. हा एक झाला, दुसऱ्या खांबामध्ये दोन, तिसऱ्या खांबामध्ये तीन, चौथ्या खांबावर चार, प्रत्येक एक एक खांबावर घ्यायचं आहे पाच, कारण हा मुकुट आहे, सहा आणि हा एक सात. सात घेतलेले खांब उभे आपण एकूण. आता इथे साखळी घेऊन नाही वळवायचं आणि एक एक खांब सोडून दुसऱ्या खांबामध्ये मुक्का खांब घालायचा आहे आपल्याला. आता प्रत्येक ठिकाणी आता वरती सगळे मुके खांब घालायचे, पण प्रत्येक वेळेस वळताना आपल्याला एक एक खांब सोडायचा आहे, त्यामुळे आपला टोप निमुळता होईल. हे बघा, आता मी इथून वळताना साखळी नाही घेणार, साखळी घ्यायची नाही वळताना. आता तिथला एक खांब सोडून पुढच्या खांबामध्ये मी मुका खांब घालणार. फक्त खालच्या बाजूलाच मोठे खांब घालायचे, डबल खांब, वरती फक्त मुके खांब घालायचे, ज्याला सिंगल क्रोशी म्हणतात त्याला. हे बघा, असं करत करत एक एक खांब सोडत सोडत आपल्याला एकपर्यंत जायचं आहे. मध्ये एक एक खांब सोडायचं वळताना आणि ते एकपर्यंत घेऊन जायचं आहे आपल्याला. हे आता इथून एक सोडला, आता तीन राहिलेत फक्त, एक दोन आणि हा एक तीन. आता इकडून सोडायचा एक, सगळे मुके खांब आहेत, एक दोन. आता एक सोडला, आता एकच राहिला आणि त्याच्यावरती एक, आता एक साखळी घेते म्हणजे टोप आपला टोकदार दिसेल. आता इथे कट करून घ्या आणि हाही गाठ मारून घ्यायची आपल्याला. आता हा एक कान आणि एक टोप झाला वरती गणपतीचा आणि हा उरलेला धागा कट करून घ्या. आता ह्या टोपा ज्या खांबावर घातले तो खांब सोडून आपल्याला तीन खांब मधले सोडायचे आहेत परत आणि चौथ्या खांबाला परत गाठ मारून घ्यायची. इथे पण तीन खांब सोडायचे आणि चौथ्या खांबाला गाठ मारून घ्या तिथे, कारण आता आपला हा गणपतीचा दुसरा कान तयार करायचा आहे आपल्याला. जसा तो कान तयार केला तसंच एका खांबावर दोन खांब घेऊन आपल्याला हा गणपतीचा दुसरा कान तयार करायचा आहे. तीन साखळ्या घेऊन वर चढवला, त्याच ठिकाणी दुसरा खांब घेतला.
दोन, दुसऱ्या खांबावर एक आणि त्याच ठिकाणी दुसरा, म्हणजे एक एका ठिकाणी दोन दोन खांब घेऊन सहा खांबावर दोन दोन खांब घेतोय, म्हणजे एकूण बारा खांब झाले. तिकडचा कान जसा बनवला त्याच पद्धतीने हा पण कान बनवायचा आहे आपणाला. या तीन घरं झालेली आहेत, हा चौथा घर चालू आहे दोन दोन खांबाचा, हा चार घरं झाली. आता हा पाचवा, एकाच ठिकाणी दोन दोन खांब घ्यायचे. आता हा सहावा, हा लास्ट. हे बघा, हे झालेले एक दोन तीन चार पाच सहा, सहा घरं झाले. परत साखळी घेऊन ब पलटी करून आता प्रत्येक खांबावर एक एक खांब घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हा एक बारा. आता इथे एक साखळी घेऊन कट करून घ्यायचा. आपला गणपतीचा दुसरा पण कान तयार झालेला आहे. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते हा कसा दिसतो गणपतीचा. हे बघा, हे गणपतीचे दोन कान आणि एक टोप तयार झालेला आहे. आता इकडून तीन, ह्या कानापासून तीन, ह्या कानापासून तीन खांब सोडून आपण चौथ्या खांबावर गाठ मारून घेऊया. हा आपण गणपतीच्या माने मानेचा भाग करायचा आहे, छोटासा गळ्याचा. तोंड समजूया आपण याला, तोंड गणपतीचं खालचं. आता हे तीन खा तीन साखळ्या घेऊन वर चढवून घेऊया. दोन, तीन. आता प्रत्येक वेगवेगळे इकडे तीन इकडे तीन खांब सोडून प्रत्येक एक एक खांबामध्ये एक एक खांब घ्यायचा आहे आपणाला. जेवढे बसतील तेवढे, कधी कमी कधी जास्ती बसतात. इकडचे पण तीन सोडून घ्यायचे, कधी सात कधी सहा पण बसतात. हे बघा, असे तीन सोडून घ्यायचे आणि खालती त्याचा तोंडाचा भाग थोडासा करून घ्यायचा आणि इथून पलटी करून एक साखळी घेऊन पलटी करून घ्यायचं आणि प्रत्येक ह्याच्यावर एक एक मुका खांब घालायचा.
एक एक मुका खांब घ्यायचा प्रत्येक खांबावर. आहे बघा, हे झालेले. आता इथे कट करून घेते मी आणि इथे गाठ मारून घेते. आता उरलेला धागा कट करून घेऊया. हे बघा, आपला गणपती दिसतो, गणपतीसारखा आकार आलेला आहे. आता आपल्याला गणपतीची सोंड बनवायची आहे. तर काही जणी गोल राऊंडमध्ये सोंड बनवतात, तर ते बनवायला थोडंसं अवघड जातं काही जणांना, तर मी सोप्या पद्धतीने सांगते. जे मध्ये आपण बारा खांब घेतलेत त्यातल्या खालच्या भागाला, ह्या अशा खालच्या भागामध्ये बघून आपल्याला तिथे गाठ मारून घ्यायचे. टोपाच्या बाजूने घेऊ नका, खालच्या तोंडाच्या बाजूने जो खालचा खांब येईल तिथे गाठ मारून घ्यायची आपल्याला, जे बारा आतमध्ये खांब घेतलेत त्यांच्यावर. हे बघा, अशा पद्धतीने ह्या बाजूनीच खा गाठ मारून घ्यायची, वरच्या बाजूने घ्याल तर ते उलटं होईल. आता प्रत्येक ह्याच्यावर एक एक मुका खांब घालायचा आहे. असे एकूण मुके दहा मुके खांब झाले पाहिजेत, कारण आपल्याला वर खांब चढवण्यासाठी ही मुके खांब घालून घेणं गरजेचंच आहे. आता प्रत्येक एक एक मधले खांब धरून ते आडवे मुके खांब घालायचे आहेत. हे आडवे घालतोय आपण, कारण म मधले असे खांब आडवे धरतोय, आडवे पकडून आपण त्यावर साखळी घालतोय, ते मुके खांब घालून घेतोय काय ते पद्धतीने. असा फक्त खालचा आपणाला एक खांब सोडायचा आहे. हे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही सोंड बनवू शकता. ज्यांना गोल राऊंडमध्ये सोंड बनवणं जमत नाही आणि सोंड अद्दरच राहते, तर ह्या पद्धतीने एक वेळेस सोंड बनवून बघा, व्यवस्थित एकदम खालच्या बाजूला आणि तोरणाला एकदम मस्त दिसेल. हे बघा, अशा साखळ्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. एकूण दहा खांब करून घ्यायचे एवढे, आणि एकच खांब तेवढा खालचा सोडून द्यायचा आणि ते साखळी घेऊन पलटी करायचा. आणि आता प्रत्येक मुख्य खांबामध्ये आता मोठे खांब घालून घ्यायचे, एक, दोन, अशा पद्धतीने वरती खांब घालून घ्यायचे, एक, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हा एक दहा. इथे मी बरोबर दहा खांब बसवले आहेत सोंडेसाठी. आता एक साखळी घेईन आणि परत पलटी मारून त्या बाजूने जाईन. आता हा मी हे बघा सोंड कशी सोंडेसारखं दिसेल मध्ये, गोल राऊंडमध्ये जमत नसणाऱ्यांनी अशी सोंड करावी. आता मी परत त्या खांबावर प्रत्येक खांबावर एक एक खांब घेणार. आता मी साखळी घेऊन पलटी केले आणि आता इथे प्रत्येक दहा खांबावर दहा खांब घेणार. हे बघा असं असं प्रत्येक ह्याच्यावर असं चढवत जाणार. हे बघा आपल्याला असे प्रत्येक खांबावर एक एक खांब घेऊन असे दहा करायचे. आपल्याला हे पट्टीसारखं करायचे. असे आपल्याला वरती पाच घरं घेणार आहे दहा दहा खांबाची. हे बघा अशा पद्धतीने. आता हे एक दोन तीन चार पाच, आता हे पाच घरं झालेले, आपण साखळी घेतले आणि आपण पल आता एक एक खांब सोडायचा आहे यामध्ये. आता आपल्याला सोंड निमुळती करायची आहे खालती कमीमध्ये. आता यामध्ये आता मी एक एक खांब सोडत जाणार आहे प्रत्येक वेळेस. हे बघा आता मी इथे एक खांब सोडला आहे. आता हे नऊ होणार. मी आता हे फक्त चार खांबापर्यंत करणार आहे. हे सहा खांबापर्यंत फक्त मी केलेले आहे, एक एक स्किप करत एक एक गाळत, तेव्हा आपली सोंड निमुळती, कारण एक वर जाऊ शकत नाही, एकदम टोकदार नसते सोंड, त्यामुळे मी काही टोकदार केली नाही. फक्त सहा खांबापर्यंत मी ते करून घेतलेले आहे आणि कट करून घेतलेले आहे. आता हे बघा अशा पद्धतीने. आता इथे आपण कापूस किंवा काही घालून शिवू शकता. तर मी आता ही शिवून दाखवते तुम्हाला. तुम्ही कापूस घाला, टिश्यू पेपर घाला, काही घालून तुम्ही शिवून ते सोंड अशी, हे बघा आता मी शिवून देखील दाखवले. हे बघा मी सोंड पूर्ण शिवून दाखवले. मी ह्यामध्ये कॉटन घालून कापूस घालून शिवलेली आहे, पण एकदम कडकमध्ये शिवायचे. आणि अशा पद्धतीने सोंड खाली घेतली तरी त्याची गुढी बसत नाही आणि गोल राऊंडमध्ये केले तेव्हा गुढी पडते सोंडेची, पण अशा पद्धतीने जर पट्टी करून आपण सोंड केली तर त्याची गुढी पडत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि ती मी खालून ह्या केशरी सुई धाग्याने मी शिवून घेतली आहे, केशरी धाग्याने. आणि अशा पद्धतीने मी गणपती सजवलेला आहे. आणि तुम्ही हा असा गणपती तोरणाला लावू शकता. आणि मी तोरण कसं बनवायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेलाच आहे. हा बघा गणपती आपला कसा दिसतोय, एकदम बनवायला सोपा, दिसायला सुंदर आणि तोरणाला लावायला पण खूप छान दिसतो. तुम्हाला हा कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.